मी हिंगोली जिल्ह्याचा जिल्हा सचिव दिलीपभाऊ वानखेडे, मानवहित लोकशाही पार्टी. मी आज तुम्हाला असं थोडीशी माहिती देणार आहो आमच्या समाजाविषयी. आमचा समाज म्हणजे एवढं एकदम दारिद्र्यमधला की आमच्या समाजाला आतापर्यंत काही चालना नाही मिळाली होती, काहीच नाही. पण ज्या वेळेस आमचे मानवहित लोकशाही पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिनभाऊ साठे यांची, आमचे अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिनभाऊ साठे यांची ज्यावेळेस आम्हाला माहीत झालं की आमच्या अण्णाभाऊ साठेच्या वंशजानं सचिनभाऊ साठे याने एक मानवहित लोकशाही पार्टी स्थापन केली पक्ष आणि त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष, या त्या पिरियडपासून आम्ही सर्व मातंग समाज बांधव पूर्ण जिल्ह्याचे एकवटले आहोत आणि सर्वे आणि सर्वजण समाज बांधव एकवटले आहेत आणि सचिनभाऊ साठेंचा पाठिंबा दिला आहे. आतापर्यंत आमचा समाज बांधव बरेच राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस, त्याच्यानंतर भाजप या पक्षामध्ये सर्व कार्यकर्ते आम्ही काम केलेलं आहे. पण आतापर्यंत आम्हाला कोणत्याही पक्षानं आम्हाला आमचं काही म्हणणे ऐकून घेतले नाही किंवा आमच्या अडीअडचणी सोडवल्या नाही. यासाठी आम्ही आमच्या समाजानं एकच विचार केला आहे फक्त की आता जे काही करायचं ते फक्त समाजासाठी, कारण की समाजाचं राजकारण आहे आणि आता जे काही करणार ते समाजासाठी करणार आणि सचिनभाऊ साठेचा मरेपर्यंत साथ देणार. आम्ही आमच्या हिंगोली जिल्ह्यामधून सर्व समाज बांधवांना एवढी आम्ही शपथ घेतलेली आहे.
आपल्या संघटनेची हिंगोली मतदारसंघामध्ये किती मतदान संख्या आहे सर?
आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये एक लाख दहा हजार आमची मतदान संख्या आहे समाजाची. हा
म्हणजे पूर्णतः पाठिंबा तुम्ही संदेश भाऊ चव्हाण यांना.
पाठिंबा देणार. हो, पाठिंबा आम्ही देणार देणार शंभर टक्के.
हा पूर्ण संदेश भाऊ यांना पाठिंबा देणार आहे.
आमच्या समाजासाठी जे कष्ट केलेत त्या माणसासाठी आम्ही शंभर टक्के आम्ही आमचं बहुमत आम्ही सिद्ध करणार आहे. जहाजाला या निवडणूक निशाणीला आम्ही मतदान देणार.
चे सचिव मधुकर सुतार मी बोलत आहे आणि खास करून जो आम्ही पाठिंबा दिलेला आहे सचिन भाऊ सचिन भाऊ साठे यांना, कारण सचिन भाऊ अण्णाभाऊ साठे यांचे नातू आहेत आणि अण्णाभाऊ साठे हे आमची अस्मिता आहे, ते ते एक आमची प्राणज्योत आहेत.
बरं, या थोडंसं इथं बातमी बातमी चालू आहे इथं बघा, माणसं जमली तिथं सगळी. या.
अण्णाभाऊ साठे यांचं स्वप्न आज आम्हाला या साकार करायचं आहे. सांगायचं म्हणजे की आम्ही एक शिवसेनेला या अगोदर मतदान केलं, भाजपला मतदान केलं आणि यांना खूप पाठिंबा दिला, मात्र तिथे मातंग समाजाचं कुठेहीच नाव आत्तापर्यंत कुठेही निघलेलं नाही. मग एवढं मतदान, एवढी मदत करून या बाकीच्या पक्षांना आज मातंग समाजावर अन्याय होतात, अत्याचार होतात, कुठेही कोणत्याही प्रकारचा न्याय हे पक्ष येऊन आम्हाला मदत करत नाही. मात्र आमचे सचिन भाऊ साठे यांनी मानवहित लोकशाही पार्टी काढली तेव्हापासून आमच्या डोक्यामध्ये सर्व काही विचार आम्ही विसरून गेलो आणि एकचमेव त्यांच्या त्यांच्यासाठी आमचं जीवन, जसं अण्णाभाऊ साठेनं आमच्या समाजासाठी जीवन जाळलेलं आहे, आता ही पूर्ण मातंग समाजाची जनता अण्णाभाऊ सचिन भाऊ साठे यांच्यासाठी पूर्ण जीवन जाळणार आहे.
जय लहुजी, जय लहुजी,
आणि यापुढे आम्ही त्यांचा साथ देणार आहोत आणि मानवहित पार्टीचा यापुढे पूर्णपणे आम्ही जयजयकार करणार आहोत.
तुम्हाला वाटते का उपेक्षित वर्ग लढ्याला तुम्ही पाठिंबा जाहीर केल्यास तुमच्या समाजातील समाज सु- समस्या सुटतील म्हणून?
राईट सर, काय विषयच नाही, शंभर टक्के.
राईट सर, आम्ही शंभर टक्के सुटणार.
कारण सचिन भाऊ साठेच्या रूपाने आम्हाला एक अण्णाभाऊ साठेच भेटलेले आहे.
ओके.
संदेश भाऊ चव्हाणबद्दल का बोलायला आपण?
संजय संदेश भाऊ चव्हाणबद्दल बोलायचं तर त्यांच्यासारखा उमेदवार या लोकसभेमध्ये नाही. ते एक सुशिक्षित आहेत आणि त्यांनी जे जीवनाची ज्योत जाळलेली, एक प्राध्यापक असताना सुद्धा संदेश भाऊ यांनी राजीनामा दिला आणि समाजाच्या विकासासाठी वाटचाल धरलेली आहे. त्यांचा एकच स्वप्न आहे की त्यांचं एकच स्वप्न आहे की आज आपण पाहत आहोत की बाकीचा कोणताही पक्ष कोणत्याही गोरगरिबांना मदत करत नाही, कोणत्याही प्रकारचे त्यांच्या अत्याचाराविरु विरुद्ध लढत नाही.
जय लहुजी.
मात्र संदेश भाऊंनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की माझा मी निश्चित रूपाने निवडून येणार आहे आणि निवडून आल्याच्या नंतर प्रत्येक गोरगरिबांना मदत करीन.